ते आमची इच्छा खूप वर्षापासूनची होती, असं नाही आहे, आमच्या मोठ्या साहेबांची पण होती. पण कुठे काही स्लिप हो जाती ती गाडी, कीचड़ में फंस जाती ना, थोडी स्लिप होती है. तसं आमची गाडी पुढे जायची, परत वापस. दोन हजार चौदा पासून जे आमचा प्रयोग होता, तुम्हाला आता मी सांगतो, तुम दो हजार चौदा में, फिर से बोलता हूं, दो हजार चौदह में लोकसभा के इलेक्शन के बाद वरचा आमचा ठरला होता. ते आमची इच्छा खूप वर्षापासूनची होती, असं नाही आहे, आमच्या मोठ्या साहेबांची पण होती. पण कुठे काही स्लिप हो जाती ती गाडी, कीचड़ में फंस जाती ना, थोडी स्लिप होती है. तसं आमची गाडी पुढे जायची, परत वापस आली. आणि त्यामुळे दोन हजार चौदा पासूनचे जे आमचा प्रयोग होता, तुम्हाला आता मी सांगतो, तुम दो हजार चौदा में, फिर से बोलता हूं, दो हजार चौदह में लोकसभा के इलेक्शन के बाद वरचा आमचा ठरला होता की आपण आम्ही काँग्रेसचा साथ सोडायचा आणि तुम्ही शिवसेना साथ सोडायचा. आताची शिवसेना नाही, पूर्वीची. आणि त्या हिशोबाने विधानसभेची इलेक्शन चारही पक्ष वेगवेगळे लढले, नाहीतर दोन होते ना, शिवसेना, बीजेपी, काँग्रेस, राष्ट्रवादी, चारही पक्ष वेगळे लढले. आणि त्यामुळे एक नवीन चित्र महाराष्ट्रामध्ये तयार झालं. पण त्यानंतरच्या काळामध्ये असं ठरलं होता की आपण काही दिवस वेगळे राहू आणि नंतर एक होऊ, कारण तुम्ही शिवसेनाची साथ सोडली होती, आम्ही काँग्रेसची सोडली होती. तुम्हाला आठवत असेल, तुमच्या नंबर एकशे बावीस होता ते सव्वीस होता, काही काय होता, एकशे बावीस. आणि इलेक्शनच्या निकालाच्या दिवशी एक वाजता टीव्हीवर मी स्वतः राष्ट्रवादीच्या वतीनं जाऊन मी घोषणा केली की आम्ही बाहेरून तुम्हाला पाठिंबा देत आहोत. हरिभाऊ बागडे तुमचे स्पीकर निवडून आले, ते आमच्या सहकार्यांनी निवडून आले. हे सगळं झाल्यानंतर ते परत काहीतरी आमची गाडी चिखलामध्ये फसली आणि आम्ही बॅक गेलो आणि तुम्ही पुढे गेले.